आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे, कारण भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी त्यांच्या पैशांची प्रतीक्षा करत होते, तर त्यांचे पैसे आता त्यांना मिळणार आहेत आणि त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. त्यापूर्वी लाडक्या बहिणींसाठी जी महत्त्वाची बातमी आहे ती जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही आहे, हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं आहे.
अदिती यामध्ये म्हणतात की लाडक्या बहिणींना जे मिळणारे पैसे ते कुठल्याही प्रकारे आम्ही परत घेतलेले नाही आहे. तुम्ही बघू शकता की आधीसुद्धा आम्ही सांगितलेले होते की आम्ही लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेणार नाही. फक्त ज्या महिलांचा प्रॉब्लेम होता, ज्यांनी स्वतःहून मागे फॉर्म घेतलेले आहेत त्यांचेच पैसे परत घेण्यात आलेले आहेत. परंतु न्यूजपेपर असो किंवा कुठलीही न्यूज असो, त्यामध्ये असे सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही परत घेतलेले आहे आणि त्याचा जो संभ्रम आहे तो भरपूर महिलांना पसरलेला आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. तुमचे जे पैसे असणार आहे ते नक्कीच तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. त्यासंबंधीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये त्यांनी दिलेली आहे.
पात्र होत नाही आहेत योजनेमध्ये, त्यांचे त्यांचे त्या ठिकाणी खालच्या स्तरावर निवेदनं येत आहेत की आम्ही साधारणपणे ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, तर आम्हाला आमचा लाभ हा बंद करायचा आहे किंवा आम्ही ह्या योजनेसाठी आता पात्र होत नाही
लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या महिला अपात्र, अपात्र महिला किती आहेत आणि ते आम्ही कशा प्रकारे ओळखले आहे, जेणेकरून आता त्यांना योजनेचा लाभ भेटणार नाहीये, परंतु उर्वरित बहिणींना योजनेचा लाभ भेटणार आहे, त्याची माहितीसुद्धा आदित्य यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे.
आहोत, तर त्या संदर्भातले जे ॲप्लिकेशन्स आहेत ते आम्हाला स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून, काही विभागाची जी आम्ही हेल्पलाईन केलेली आहे, काही डायरेक्ट विभागाकडे असेल, तर अशा पद्धतीचे येत आहेत. पण हा साधारणपणे रफली जो आकडा आहे हा काही तीन साडेतीन चार हजारमध्ये असेल आणि तो रोज पाच दहा पाच दहा अशा पद्धतीचे अर्ज आहेत. काही याच्यामधले डोमेसाईलचे आहेत, म्हणजे आत्ता लग्न होऊन ज्या इतर राज्यांमध्ये ज्या वास्तव्यास गेलेल्या आहेत, ऑगस्ट किंवा ज्या महिन्यामध्ये आम्ही लाभाची सुरुवात केली त्यावेळेला त्या अविवाहित होत्या आणि त्या राज्यामध्ये या ठिकाणी रहिवासी होत्या, त्या पद्धतीनं त्या लाभ घेत होत्या. काहींची इन्कम जे आहे अडीच लाखापेक्षाचं उत्पन्न कदाचित त्यांचं जास्ती असेल किंवा आत्ता वाढलेलं असेल, काहींनी आत्ता कदाचित चार चाकी वाहनं घेतलेली असतील, त्यावेळेला कदाचित दुचाकी वाहनच असतील, सरकारी नोकरी काहींना लागलेली आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कारणास्तर कारणांनी त्यांनी खाली वेगवेगळ्या जे काही विंडोज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी ॲप्लिकेशन केले
व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक लाडक्या बहिणींचा प्रश्न होता की त्यांचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार. चला आता त्याची माहितीसुद्धा आपण जाणून घेऊया.
आहे. ज्या माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती चार हफ्ते असतील, पाच हफ्ते असतील, काहींना सहा हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा नऊ ऑक्टोबरला दिलेला होता, डिसेंबर महिन्याचा आम्ही पंचवीस ते तीस डिसेंबर दिलं होतं.
आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या प्रश्नांचे उत्तर आता सुटलेले आहेत आणि तुमचा जो हप्ता असणार आहे तो सव्वीस जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याची सुरुवात देखील झालेली आहे. कारण aditi tatkare यांनी सांगितलं आहे की सव्वीस जानेवारीपर्यंत जे हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये येईल. त्यापूर्वीच जे खात्याची रक्कम आहे ती जमा करायला सुरुवात झालेली आहे आणि तुमचे खाते जर डी बी टी नसेल तर लवकरात लवकर ते काम तुम्ही करून घ्या.